नंबर लावून द्या. संभाजीनगर सिडको पोलीस स्टेशनचा आहे.
ते पोलीस स्टेशनला नाही, आपण त्या माणसाला.
सॉरी, डायरेक्ट त्या व्यक्तीला लावून द्यायचं. सचिन, तोपर्यंत दुसरा घ्या तो.
यानंतर हनुमंत भागवत जाधव यांना विनंती.
सर, आमची सोसायटी, आमची घरं आहेत शेती झोनमध्ये, इथं चिखली नेवाळी वस्ती. आणि आमच्या शेजारी आर झोन आहे पलीकडं. आमच्या घराच्या बाजूला बाउंड्री आहे आर झोन आणि शेती झोन. तर निवासी झोनमध्ये जी सोसायटी आहे ग्रीन एम्पायर, श्रीयुत मळेकर बिल्डरची आहे. त्यांचं दक्षिणेकडून ॲज पर the plan सगळं पास आहे, रस्ता आहे, सगळं आहे. परंतु त्यांनी उत्तरेकडून बाजू आमच्या बाजूने फक्त 10-12 फुटाचा रस्ता आमचा आहे आमच्या मालकीने सोडलेला. त्यांचं त्यांचं कंपाऊंड कंप्लीट आहे. इकडून पण गेट पाडले आणि त्यांच्या 100 फ्लॅटची सर्व वाहनं रात्रंदिवस आमच्या इथे येऊन आमच्या घराजवळ हॉर्न वाजवून आमची झोप खराब करतात. म्युनिसिपालिटीच्या अधिकाऱ्यांना सर्वांना कॉन्टॅक्ट केला. एक अधिकारी मला ओपनली बोलले की तुमची एअरफोर्सची पेन्शन बंद करतो मी, एअरफोर्स रिटायर्ड आहे sir, this is too much, अति वाईट झालं. आणि एक जण म्हणतात बिल्डर लोकांनी आम्हाला लाखो रुपये मोजलेले आहेत रस्ता देण्यासाठी. हां, इलिगल माझ्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहेत सर. त्यांनी त्यांच्या प्लॅन पास करताना आमच्या बाजूला हे रस्ता दाखवला आहे, तसा कुठलाच रस्ता नाही. गट नंबर 1252 त्यांनी लिहायला पाहिजे होतं आणि तसं आहे. भूमी अभिलेखच्या मोजणी नकाशामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे गट नंबर 1252 दक्षिणेकडे, आणि त्यांच्या प्लॅनमध्ये कुठलाही रस्ता नाही.
आपलं काय नाव तिकडचं तिथं आहे Area area.
Newale वस्ती चिखली.
हे आपलं कोण आहे चिखलीचं?
हो,
आपला पदाधिकारी कोण आहे?
हा, मकरंद निकम साहेब, सरांना माहित आहे सर आमची सगळी केस. सर साहेबांना माहित आहे.
नाही, मला सांगा.
आणि ते मला दम देतात सर, तुमची घरं शेती झोनमध्ये तुमची पार्टी देतील, तुमची तक्रार करू आम्ही.
त्यांचं म्हणणं योग्य आहे.
हा, इथं स्पाईस रोडच्या बाजूला सर.
रामटेके साहेब,
दादा, आणि सगळे अधिकारी मला दम देतात, तुमची शेती झोनमध्ये घर.